नमस्कार, महाराष्ट्र 24 न्यूज नेटमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रमोद पवार आणि आपण आहोत भिवंडी तालुक्यातल्या राहूर या गावात. आज इथे असलेली सगळी गर्दी, इथे सुरू असलेली कारवाई ही कालपासून सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा आहे, महसूलचे सगळे अधिकारी, फॉरेस्टचे अधिकारी आणि भूमी अभिलेखचे अधिकारी इथे दिसत आहेत. ही कारवाई खरं तर ऐतिहासिक कारवाई आहे. 1972 साली भूमिहीन आदिवासी मजुरांना वाटप केलेले जवळपास 86 एकराचे प्लॉट्स हे येथील आदिवासींच्या ताब्यात नव्हतेच. काही धनदांडग्यांनी, काही श्रीमंतांनी, काही व्यापाऱ्यांनी हे प्लॉट हडप करून इथे अतिक्रमणं केली होती. मोठमोठे व्यवसाय उभारले होते, बंगले, फार्म हाऊस उभारले होते. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनाही दौऱ्यादरम्यान माहिती मिळाली आणि त्यांनी अवघ्या 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये या प्रश्नाला वाचा फोडून आज या खऱ्या मूळ मालकांना, आदिवासींना या जमिनीचा ताबा मिळवून दिलेला आहे. आपल्यासोबत श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित आहेत. नक्की त्यांच्याकडे जाणून घेऊया आपण नक्की हा काय प्रकार होता आणि आजची कारवाईला ते काय सांगतील या कारवाईबद्दल.
आजची कारवाई ही माझ्या माहितीप्रमाणे देशामधली आदिवासींच्या जमिनीसंदर्भातल्या हक्काबाबत स्वातंत्र्यानंतर झालेली, स्वातंत्र्याच्या आधी अर्थात प्रश्नच येत नाही, त्यामुळे सर्वात मोठी कारवाई आपल्याला म्हणता येईल. 1978 साली या जमिनी जवळपास 80 एकरपेक्षा जास्त जमिनी ज्या भूमिहीनांना कसण्याकरता दिल्या आणि ज्या पूर्वी वनविभागाच्या होत्या त्या जमिनीवर प्रत्यक्ष आदिवासींचा आणि त्यातही आदिम जमात जी आहे कातकरी, ज्यांना या जमिनी दिलेल्या होत्या, काही वारली समाजाच्या शेतकऱ्यांना दिलेल्या जमिनी होत्या, त्या जमिनीवरती यांची कब्जे वहिवाट नव्हती. ज्यांची कुणाची होती ती दहशतीच्या मार्गाने मारहाणी करून, हल्ले करून, काही लोकांना फसवून असा कब्जा या संपूर्ण जमिनीवरती घेतलेला होता. आणि ही जागा मुंबई नाशिक महामार्गापासून पडघ्याहून केवळ 4 किलोमीटरच्या अंतरावर ही आहे. मुंबईहून 40 किलोमीटरच्या अंतरावर या सर्व जागा आहेत. या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं दुःख हे 12 फेब्रुवारी रोजी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऐकलं. सह्याद्री अतिथीगृहावर त्यांना निमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्या वेदना मांडल्या त्यानंतर तात्काळ उपमुख्यमंत्र्यांनी महसूल प्रशासनाला आदेश दिले, त्या ठिकाणीच दिले की जिथे पोलीस होते, महसूल प्रशासनाचे महसूल आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलिसांचे इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस असतील, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस असतील, DYSP असतील, PI असतील, या सर्वांच्या समक्ष त्यांनी आदेश दिले की जमिनीची तात्काळ मोजणी करा.
जी काही अनधिकृत बांधकामं अतिक्रमणं केलेली आहेत आदिवासींच्या जागेवर ती सर्व निष्कासित करा, शासनाच्या खर्चाने फलक लावा आणि खाली जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून आहे असं लावा आणि संबंधितांच्यावर गुन्हे दाखल करा. मला असं वाटतं की कालपासून या ठिकाणी भूमी अभिलेखचे लोक, महसूल प्रशासनाचे तहसीलदार, त्यानंतर मंडल निरीक्षक, तलाठी, काल स्वतः SP या ठिकाणी होते, DYSP होते, आज दिवसभर PI आणि मोठा बंदोबस्त दंगल नियंत्रण पथकासह या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. आणि शांततेच्या वातावरणामध्ये दहशतीचं वातावरण असताना शांततेचं वातावरण निर्माण केलं सरकारने, त्याबद्दल मला सरकारला धन्यवाद द्यायचे आहेत, या सर्व प्रशासनाला धन्यवाद द्यायचे आहेत. आणि आज बऱ्याच अंशी मी म्हणजे 99% कारवाई, 1% थोडीशी कारवाई राहिलेली आहे, ती उद्या आणि परवा मिळून पूर्ण होईल, परंतु 99% कारवाई झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणचा आदिवासी हा आता स्वातंत्र्याची किरणं पाहू शकेल असं वातावरण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मी सर्व प्रशासनाचे तहसीलदार, जिल्हाधिकारी, महसूल आयुक्त, पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस महानिरीक्षक यांचे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खास आभार मानतो की आपण आढावा समितीला आणि श्रमजीवी संघटनेला जो काही हाक आढावा समितीने दिली आणि श्रमजीवी संघटनेने दिली त्याला प्रतिसाद दिला आणि देशातली सर्वात मोठी कारवाई आपण या ठिकाणी आज पार पाडलेली आहे.
धन्यवाद भाऊ. <clears throat> भाऊने सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने ही ऐतिहासिक कारवाई मानावी लागेल. भारतात पहिल्यांदा देशभरात अशी कारवाई झाली असेल की ज्या व्यापारी आणि अत्यंत औद्योगिक विकसित अशा क्षेत्रामध्ये 4-4 एकराचे मालक जे मूळ आदिवासी आदिम जमातीतले बांधव होते ते आज 18 विश्व दारिद्र्यात होते. म्हणजे त्यांच्या कोट्यावधीच्या जागेवर कोणीतरी भलत्याच माणसाने अतिक्रमण करून व्यवसाय उभारला, मग त्यांना आज 200-500 रुपयांनी मजुरी करावी लागत होते. आज या 23 कुटुंबांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे आणि या सगळ्या श्रमजीवी संघटना आणि राज्यस्तरीय आढावा समितीच्या अध्यक्ष विवेक भाऊ पंडित यांच्या प्रयत्नांना इथल्या प्रशासनाने अतिशय उत्तम साथ प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळं प्रशासन आधीच कामाला लागलेलं आहे. इथे आपल्यासोबत तहसीलदार साहेब भिवंडीचे आहेत अभिजितजी खोले, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कारवाई करताना त्यांना काय अनुभव आले किंवा कशी कारवाई होती. सर, काय सांगाल?
निश्चितच आता पंडित साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही देशातली एक ऐतिहासिक कारवाई आहे आणि सगळ्यात मोठी कारवाई आहे. ही कारवाई याचं जे नियोजन आहे हे बऱ्याच दिवसापासून सुरू होतं. याच्यामध्ये मुख्यत्वे याची पार्श्वभूमी अशी आहे की हा परिसर जो आहे हा आधी प्रचंड दहशतीखाली होता. याच्यातमध्ये सगळ्यात मोठं आव्हान हे होतं की या दहशतीच्या छायेतून ही कारवाई होऊ शकते अशी अपेक्षा, आशा लोकांच्यामध्ये निर्माण करणे आणि असं वातावरण निर्माण करणे, हे सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. दुसरी गोष्ट अशी होती की ह्या आदिवासींच्या ज्या जमिनी होत्या तर ह्याचे ही जमीन कुठे आहे, आज रोजी त्या जमिनीवर काय आहे, वर्षानुवर्ष हे आदिवासी या जमिनीवर येऊ शकले नव्हते. त्यामुळे ती जमीन आयडेंटिफाय करणं म्हणजे नेमकी कोणती जमीन त्यांना ताब्यात देणं, तर यासाठी भूमी अभिलेख विभाग, महसूल विभाग, पोलीस विभाग यांचं एक जॉईंट आम्ही एक्सरसाइज करत राहिलो आणि त्यांच्या ज्या जमिनी आहेत, मिळकती आहेत, त्या व्यवस्थित डिमार्केशनची प्रक्रिया पार पडली आणि आज रोजी जे डिमार्केट केलेले प्लॉट आहे ते प्रत्यक्षरित्या फिजिकली त्यांना त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत. आणि त्या प्लॉट्सवर जे काय अतिक्रमण होतं, इलिगल कन्स्ट्रक्शन असेल किंवा गोट फार्म असेल, तलाव असतील, पोल्ट्री फार्म असतील, तर हे सगळं आपण 100% आज निष्कासित केलेलं आहे. तर फार असं म्हणावं लागेल की फार मोठी कारवाई आज पार पडलेली आहे आणि याच्यामध्ये मुख्यत्वे सिंहाचा वाटा हा श्रमजीवी संघटनेचा आहे. विवेकभाऊ पंडित साहेब यांनी जे मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, महसूल विभागाचे विभागीय आयुक्त कल्याणकर साहेब, मान्य जिल्हाधिकारी साहेब, मान्य प्रांत सानप साहेब आणि पोलीस प्रशासनातले सर्व स्तरांवरचे विविध अधिकारी यांचं मोलाचं सहकार्य या कार्यवाहीस लाभलेलं आहे.
धन्यवाद सर. स्वातंत्र्य हे केवळ कागदावर असून चालत नाही, संविधानात असून चालत नाही, तर ते प्रत्येक नागरिकाच्या हृदयात असलं पाहिजे. आणि इथल्या दुर्बल आदिवासी आदिम जमातीच्या लोकांच्या हृदयातलं स्वातंत्र्य संकुचित झालं होतं. आदिवासी गरिबांच्या न्याय हक्कासाठी काम करणाऱ्या श्रमजीवी संघटनेनं आज खऱ्या अर्थाने इथल्या आदिवासी आदिम जमातीला स्वातंत्र्याची किरणं दाखवलेली आहेत. प्रचंड दहशतीच्या क्षेत्रात असलेलं आपलं अतिक्रमण आज इथल्या दहशतमुक्त वातावरणात मुक्त झालेलं आहे. ती जमीन त्यांच्या हातात ताब्यात माननीय तहसीलदार किंवा प्रशासनाने दिलेली आहे. ही खरंच ऐतिहासिक आणि खूप मोठी कारवाई आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मिलिंद कांबळेसह प्रमोद पवार, भिवंडी.